जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायभायवाडी, केंद्र तेलंगशी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर सहर्ष सादर करत आहोत एक हृदयस्पर्शी नाटिका, आई मला जगायचंय अर्थात मुलगी वाचवा. आई मला जगायचंय अर्थात मुलगी वाचवा. या नाटिकेमधील प्रमुख कलाकार राजेशच्या भूमिकेत येत आहे शौर्य.
आई आणि माधुरी, तुम्ही दोघेही बसा भांडत, मी चाललो ऑफिसला.
आणि माधुरीच्या भूमिकेत येत आहे चुलबुली अश्विनी.
नाही सासूबाई, असं पाप तुम्ही करू नका सासूबाई, करू नका.
आणि मुलीच्या सासूच्या भूमिकेत येत आहे रागीट तापट दीपाली.
संताप, संताप आणि संताप. या घरात मला मुलगी नको, मुलगाच पाहिजे.
आणि मुलीच्या सासऱ्याच्या भूमिकेत आहे सोज्वळ प्रेमळ, परंतु मुलगी असून मुलाची भूमिका करणारी, सासऱ्याची भूमिका करणारी कुमारी काजल.
तू तर आपलं लग्न झाल्यावर माझ्या डोक्यात पिठाचा डबा सांडवलेलास.
चला तर मग सादर होतोय मुलगी वाचवा अर्थात आई मला जगायचंय.
एकच कुंकुम तिला बदलतो, नाती ही जन्मांतरीची. हळद रोपता कुंकू हसते, कथा अशी स्त्री जन्माची.
आई बापाची लाडकी लाडकी तू परी, आई बापाची लाडकी लाडकी तू परी, सोडून जाते परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो हो जाते लाडाची लेक आज सासरी.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
काय रे राजेश?
माझा टिफिन कुठं आहे? मग बूट कुठं आहेत? मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
अरे आता तुझं लग्न झालंय, तुझे दोन हाताचे चार हात झाले. तू तुझ्या बायकोला सांग, मी जाते.
आईचं पण बरोबर आहे मंडळी. माधुरी, ए माधुरी,
काय हो?
माझे बूट कुठं आहेत? स- टिफिन कुठं आहे? मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
थांबा आणते.
टिफिन आण. बॅग चल. तुला कळत नाही?
काय रे राजेश, कशाचा आवाज आला?
तिने टिफिन सांडवला.
अगं तू माझ्या पोराला उपाशीच मारशील. नाही सासूबाई, मला चक्कर आल्यासारखं झालं म्हणून हा टिफिन सांडला हो.
आई आणि माधुरी, तुम्ही दोघे बसा भांडत, मी चाललो ऑफिसला.
काय चाललंय सर्व काय चाललंय सर्वांचं? ओहो, या तुमच्या सुनेने डबा सांडवला. त्यात काय एवढं? तू तर आपलं लग्न झाल्यावर माझ्या डोक्यावर पिठाचा डब्बा सांडवला. अहो, तुम्ही काहीही बोलू नका. सुनबाई, तू जा तुझ्या खोलीत. जाते. हो हो, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. काय ग? हो, आता तुम्ही आजोबा होणार आणि मी आजी. हे काय बोलतीस? मी तर सर्व गावाला पेढे वाटील. हो. ओहो, पण मला एवढं तुमच्या ध्यानात ठेवा, मला या घरात मुलगीच नको, मुलगाच पाहिजे. हे काय बोलतीस? देव देतो तेच घेणे ना. हो, पण ते तुमचं काही असो, मला या घरात मुलगी नको, मला वंशासाठी मुलगाच हवाय. देवाची देणगी नारळात पाणी, देव देतो तेच घेणे ना. हो हो, मी आत्ताची आत्ता सुनेला घेऊन दवाखान्यात जाते. सुनबाई, हो हो सुनबाई. काय हो सासूबाई? चल आत्ताची आत्ता दवाखान्यात. कशासाठी? तपासणी करण्यासाठी. नाही, मी नाही येणार. का? पण एवढं बघ, तुला सांगते मी, या घरात मला जर मुलगा असेल तर आपण त्याला काहीही करू शकणार नाही, आणि जर मुलगी असेल तर तिला नष्ट करू, तर तिला नष्ट करू. नाही सासूबाई, असं तुम्ही करू नका हो सासूबाई. चल, येतीस की नाही? नाही, मी नाही येणार डॉक्टरांकडे. चल, नाहीतर घराच्या बाहेर निघ, निघ घराच्या बाहेर,
धरणी माता फाटले आकाश
निघ घराच्या बाहेर, निघ,
दुभंगली धरणी माता फाटले आकाश,
निघ, निघ घराच्या बाहेर.
दुभंगली
तुला एक सांगते, निघ घराच्या बाहेर,
फाटले आकाश ग, कधी
निघ, निघ, तुला सांगते मी.
नारी तुझा वनवास ग, कधी सुपणार नारी तुझा वनवास ग.
मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे ज्योती, मुलगी म्हणजे साक्षात जगदंबा सरस्वती. आई बाबा ऐकते ना, मी तुमची मुलगी बोलते. मला हे सुद्धा जग पाहिजे. फुलांचे रंग, पक्ष्यांचे आवाज, हे सर्व अनुभवायचे.
फिरल्यासारखं
मला जन्माला येऊ द्या. मी तुमच्या वंशाची पणती होईल. मी तुमच्या आधाराची काठी होईल. मी तुमची मुलगी, मुलगी, मुलगी.
दात काढल्याशिवाय काही येत नाही बघ.
लड़कों जैसे लड़कियां भी मां की कोख में पलती है। आंखें उनकी लड़कों जैसे पैदा होते खुलती है। सांस उनकी बेदर्दी से कोख में रोकी जाती है। उनको हक है जीने का, वो भी जीना चाहते हैं।
बेटियां बेटियां बेटियां। करते शैतानियां दोनों एक जैसी।
जर नंबर आला लय चिडवायची, मी तर लय वारायची.
दादा की छड़ी दादी का चश्मा तोड़ते हैं।
जसं की आपले लय नंबर आले त्याच्यावर. आपल्या शाळेच्या तालुक्यावर दहा जण तर सहज जाते.
दोनों कदम मिलाकर चलते हैं, दोनों दीपक बनकर जलते हैं।
लड़की की तरह लड़के भी नाम रोशन करती है।
कुछ भी नहीं अंतर फिर क्यों जन्म से पहले मारी जाती है।
बेटियां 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 बेटियां।
तिकडे पहिले डबा सांगले डबा इकडे.
राजेश, या घरात मुलगीच आहे, मुलगा नाही.
ते काही नाही, फक्त या घरात मुलगाच येणार.
अहो, तुम्हाला नाही का? आत्या पाहिजे, बहीण पाहिजे, मामी पाहिजे, मावशी पाहिजे, मग मुलगी का नको सांगा?
हो, बरोबर आहे तुझं.
हो, तुमच्या सर्वांचंच बरोबर आहे. मी चुकले, मला माफ करा.
छडी घ्यावं लागेल.
आएंगे नन्ही परी, एक नन्ही परी, चांदनी के हथी में रथ पे सवार मेरे घर आई, ओ मेरे घर आई एक नन्ही परी, एक नन्ही परी. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं. जशी अमृताची धार, माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार.
माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदान झालं. माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदान झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा.